Hello everyone, liquid lipstick लावल्यानंतर काही काळानंतर लगेचच आपली लिपस्टिक जी आहे ती ड्राय आणि पॅची दिसायला लागते. तर अशी कोणती ट्रिक आहे जेणेकरून आपली लिपस्टिक ड्राय आणि पॅची दिसणार नाही, तसेच लाँग लास्टिंग राहील आणि लिक्विड लिपस्टिक लावण्याची योग्य पद्धत कशी आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. लिक्विड लिपस्टिक लावताना आपण सगळ्यात मोठी चूक ही करतो की डायरेक्ट लिपस्टिक आपल्या ओठांवरती अप्लाय करतो, पण असं न करता आधी एखादा छानसा लिप बाम किंवा मग वॅसलीन आपल्या ओठांवरती अप्लाय करायचं असतं आणि छान प्रकारे स्क्रब करून घ्यायचं असतं. तर इथे तुम्ही बघू शकता मी हिमालयाचा लिप बाम घेतलेला आहे आणि छान प्रकारे ओठांवरती अप्लाय करत आहे. आणि आता मी माझ्या बोटांच्या मदतीने छान प्रकारे स्क्रब करून घेणार आहे, जेणेकरून ओठ जे आहेत ते लिपस्टिक लावण्यासाठी प्रिपेअर होतील आणि ओठांना छान प्रकारे मॉइश्चरायझिंग मिळून जाईल. स्क्रब करून झाल्यानंतर मी एक सॉफ्ट रुमाल घेतलेला आहे आणि हलक्या हाताने माझ्या ओठांवरती फिरून घेतलेला आहे. तर आता इथे मी घेतलेली आहे एक लिक्विड लिपस्टिक. लिपस्टिक लावताना आपण लिपस्टिकच्या ब्रशवरती जेवढं प्रोडक्ट असतं तेवढं डायरेक्टली आपल्या ओठांवरती अप्लाय करतो, पण असं न करता जेवढं एक्स्ट्राचं प्रोडक्ट आहे तेवढं आधी रिमूव्ह करायचं आणि त्यानंतरच लिपस्टिक अप्लाय करायची. तर इथे तुम्ही बघू शकता मी माझ्या ओठांना बॉर्डर करत आहे व्ही शेपमध्ये आणि त्यानंतर डायरेक्टली लिपस्टिक जी आहे ती व्यवस्थितपणे अप्लाय करत आहे.
आता माझी लिपस्टिक जी आहे ती फायनली अप्लाय करून झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट फिनिशिंग जी आहे ती आलेली आहे. आपण काय करतो, डायरेक्टली लिपस्टिक अप्लाय करतो, त्यामुळे खूप वेळेस आपली लिपस्टिक जी आहे ती पॅची आणि केकी दिसायला लागते आणि आपले होठ जे आहेत ते ड्राय होतात. तर अशा प्रकारे जर लिपस्टिक तुम्ही अप्लाय केली तर खूप काळपर्यंत लिपस्टिक जे आहे ते टिकून राहील आणि तुमचे होठ अजिबात ड्राय होणार नाहीत. अजून एक आपण काय करतो, जसं आपण क्रीम लिपस्टिक लावल्यानंतर ब्लेंड करतो ओठांनी, तसं लिक्विड लिपस्टिक लावल्यानंतर बिलकुल ब्लेंड करायचं नसतं, डायरेक्टली लिपस्टिक जी आहे ती सुकू द्यायची असते. तर अशाच वेगवेगळ्या टिप्स आणि ट्रिक्ससाठी Beauty and Lifestyle by Shubhangi या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.